एप्रिल 2022 ते 31 मार्च 2023चं हे रेकॉर्ड संपूर्ण भरलेलं आहे मी त्याच पद्धतीने. संपूर्ण माहिती येणार आहे त्या त्या वर्षाची अशा पद्धतीने.
तांदळाची आलेला आहे.
तर बघा मित्रांनो, हे प्रत्यक्ष मी माझ्या शाळेचं भरलेलं मी आपल्याला दाखवत आहे.
नमस्कार मित्रांनो, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलतर्फे आपल्या सर्वांना सर्वप्रथम मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आपण आलेलो आहोत आणि अत्यंत महत्त्वाची अपडेट आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. तर मित्रांनो, आपण थंबनेल बघितलेला आहे आणि आपल्या लक्षात आलेलं असेल, शालेय पोषण आहार अंतर्गत जे आपलं लेखापरीक्षण होणार आहे 2020-21 ते 2023-24 या 4 वर्षाचं, त्या लेखापरीक्षणासंदर्भात आपल्याला जो WEBFARM भरून द्यायचा आहे तो WEBFARM आपण प्रत्यक्ष कसा तयार करायचा, मी माझ्या शाळेचा जो WEBFARM तयार केलेला आहे तो मी आपल्याला आता लाईव्ह दाखवणार आहे. आणि या संदर्भात मित्रांनो, आपल्याला कोणकोणती पूर्वतयारी करायची आहे किंवा काय काय आपल्याला करावं लागणार आहे आपलं काम सोपं करण्यासाठी, याची सुद्धा माहिती मी आपल्याला देणार आहे. जर मित्रांनो आपण हा पूर्ण व्हिडिओ बघितला तर आपल्या ते संपूर्ण लक्षात येणार आहे. जेवढं आपल्याला हे कठीण वाटत आहे तेवढं सुद्धा कठीण नाही आणि जेवढं सोपी वाटत आहे तेवढं सुद्धा सोपी सुद्धा नसणार आहे. परंतु आपल्याला एक प्रत्यक्ष आयडिया येणार आहे, एक परफेक्ट आयडिया येणार आहे हा व्हिडिओ बघितल्यानंतर की आपण आपला जो WEBFARM आहे हा भरण्यापूर्वी आपल्याला नेमकं काय काय करायचं आहे, कोणत्या गोष्टी आपल्या तयार असल्या पाहिजे, याची संपूर्ण सविस्तर इतंभूत माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये. मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, कारण MDMचं जे ऑडिट होणार आहे लेखापरीक्षण, त्यासाठी आपल्याला WEBFARM भरून द्यायचा आहे. त्यानंतर तो WEBFARM जो आपण भरून देणार आहोत तो ऑनलाईन होणार आहे आणि त्यानंतर आपलं काही महिन्यानंतर ऑडिट होणार आहे. तर मित्रांनो, आपण फॉर्म भरून द्यायचा आहे. हा भरून देत असताना आपल्याला काळजीपूर्वक तो भरायचा आहे आणि आपल्याला तो भरण्यासाठी काही पूर्वतयारी करायची आहे किंवा काही कच्ची माहिती सुद्धा तयार करावी लागणार आहे. तर मित्रांनो, मी जे काही तयार केलेलं आहे आणि ज्या पद्धतीने ते भरलेलं आहे मी ते संपूर्ण आपल्याला लाईव्ह दाखवणार आहे. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे फक्त व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, आपल्याला MDMचं जे WEBFARM भरून घ्यायचं आहे त्यासाठी आपल्याला काही कच्ची माहिती अगोदर तयार करून घ्यायची आहे. कारण आपण जर सरळ त्या WEBFARM मध्ये जर आपण संपूर्ण माहिती भरायला घेतली तर समजा जर ते चुकलं तर आपल्याला परत ते दुसरा फॉर्म वगैरे त्याची झेरॉक्स वगैरे काढावी लागेल. तर अगोदर कच्ची माहिती तयार करा आणि त्यानंतर भरायला घ्या. तर मी आपल्याला एक आयडिया येण्यासाठी दाखवणार आहे फक्त मी कशा पद्धतीने तयार केलेला आहे. तर बघा, मी एका कागदावर सगळ्यात अगोदर जे अनुदानाची माहिती आहे मित्रांनो ती तयार करून घेतलेली आहे. तर ही तयार करण्यासाठी मित्रांनो सगळ्यात अगोदर महत्वाचं म्हणजे आपल्याला आपलं जे बँकेचं पासबुक असणार आहे ते आपल्याला अपडेट करून ठेवायचं आहे, त्याच्या एंट्री वगैरे घेऊन ठेवायचे आहे. जर आपलं कॅशबुक भरलेलं असेल तर काही आपल्याला प्रॉब्लेमच येणार नाही, परंतु जर काही कारणास्तव जर आपलं कॅशबुक भरलेलं नसेल काही वर्षाचं तर आपल्या पासबुकाच्या एंट्रीवरून सुद्धा आपलं काम अगदी सोप्या पद्धतीने होणार आहे. तर बघा, मी पूर्ण माझे पासबुक वगैरे अपडेट करून घेतलेले आहे, म्हणजे त्याच्यामध्ये एंट्री वगैरे संपूर्ण करून घेतलेल्या होत्या आणि त्यानंतर माहिती आहे ते मी अशा प्राप्त व खर्च सन 2020-21.
अनुदानाची पद्धतीने.
तर आपल्याला 4 वर्षाचा बनवायचा आहे, तर मी या पद्धतीने बनवून घेतलेलं आहे. इकडे हे रफ असणार आहे मित्रांनो, मी रफ तयार करून घेतलं, त्यानंतर फेअर केलेलं आहे. फेअर केलेलं सुद्धा मी आपल्याला दाखवणार आहे. तर अशा एंट्र्या करून घेतलेल्या आहे. जसं साधील खर्चाचे किती जमा झाले होते, इंधन भाजीपाल्याचे किती जमा झाले होते तारखेनुसार, त्यानंतर व्याजाचे किती जमा झाले होते. तर मित्रांनो यामध्ये एक विषय आहे, जर आपलं स्वतंत्र खातं जर असेल तर तिथे व्याजाची रक्कम आपल्याला घ्यायची आहे अशा सूचना आलेल्या आहे. जर नसेल तर आपल्याला व्याजाची रक्कम वगळायची आहे. परंतु आता आपल्याला प्रश्न पडलेला असेल की मी हे व्याजाची रक्कम का बरं घेतली, तर मित्रांनो त्या एंट्र्यामध्ये संपूर्ण MDMच्याच अनुदान आलेलं होतं, त्यामुळे मी ते व्याजाची रक्कम घेतलेली आहे. आपण आपल्या परीनं जे काही चेंजेस आहे ते करून घेऊ शकता. यावरून फक्त आपल्याला एक आयडिया येणार आहे. त्यानंतर शिक्षक मानधन होतं ते अशा पद्धतीने घेतलं. तर हे मित्रांनो अनुदान प्राप्त आहे आणि या बाजूला अनुदान जे खर्च आहे ते मी काढून घेतलेलं आहे. तर बघा आता इथे हे जमाची पूर्ण एकूण आलेली आहे. मागील शिल्लक जी होती 31 मार्चची ती इथे लिहून घेतलेली होती मी, आणि आता हे जमा एवढा आलेला आहे आणि एकूण हे एवढं झालेलं आहे. आणि त्यानंतर इकडे जो खर्च झालेला आहे तो शिक्षक अनुदान, साधील अनुदान जे काही आहे ते खर्च झाला 2000चा आणि अखेरची शिल्लक हे आलेली आहे. आता मित्रांनो या वर्षीची अखेरची शिल्लक म्हणजे 2021-22ची जी माहिती असणार आहे त्यामध्ये ते सुरुवातीची शिल्लक असणार आहे. तर ही जी शिल्लक आहे अखेरची, हे इकडे सुरुवातीची आलेली आहे आणि ही माहिती पुन्हा त्याच पद्धतीने मी इथे तयार करून घेतलेली आहे. पुन्हा इथे अखेरची शिल्लक आली, इकडे पुन्हा मग त्या वर्षीचे जे काही जमा झालेले आहे आणि जे काही खर्च झालेले आहे ते मी रफमध्ये तयार करून घेतले आणि अशा पद्धतीने हे मी 4 वर्षाचं असं तयार करून घेतलेलं आहे. आणि ही अखेरची शिल्लक 1803 रुपये हे आलेली आहे. तर आता हे झालं अनुदानाचं मित्रांनो. आपल्याला सोबतच तांदळाची माहिती सुद्धा आपल्याला ते भरायची आहे. बऱ्याच जणांचे प्रश्न होते की तांदळाची माहिती भरताना आपल्याकडे त्या वर्षी कोरोनाचा काळ आलेला होता आणि शाळा काही बंद होत्या.
मित्रांनो तिथे.
तर मित्रांनो अगदी बरोबर आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तो प्रॉब्लेम होता आणि आपल्याला त्या पद्धतीने आपण जे काही तांदूळ वगैरे वाटप केले त्याचं रेकॉर्ड वगैरे आपल्याकडे असेल तर बघा मी या वही एक मी स्वतंत्र वही आता तयार करून घेतलेली आहे त्यासाठी, कारण रेकॉर्ड इकडे तिकडे झालेलं होतं काही कारणास्तव आणि ते त्यामुळे मी स्वतंत्र एका वहीमध्ये संपूर्ण बरोबर लिहून घेतलेलं आहे ते. तर कधी कधी आपल्याला ते प्राप्त झाले, आपण कधी ते वाटप केले, ते वाटप वगैरे संपूर्ण लिहून घ्यायचे. आणि मित्रांनो जेव्हा जेव्हा आपण वाटप केले ते किती दिवसाचे आपण कशा पद्धतीने वाटप केले ते संपूर्ण आपल्याकडे डाटा असेल, नसेल तर आपण ऍडजस्ट करून एखाद्या शाळेचा डाटा पाहून ते आपण ऍडजस्ट करून घेऊ शकता किंवा आपल्या पटसंख्येनुसार ते लिहून घेऊ शकता. तर बघा त्यानंतर आपल्या ज्या शाळा आहे त्या जवळपास 21/3/2022 ला सुरू झालेल्या होत्या आणि तिथून पुन्हा हे रेग्युलर सुरू झालेलं होतं शिजवून देण्याचं काम. आणि त्यानंतर 2022-23 हे जे सत्र आहे हे पूर्ण रेग्युलर चाललेलं होतं. तर हे संपूर्ण माहिती आपल्याकडे असणार आहे आणि आपल्याला त्या पद्धतीने किती दिवसाचं आपण ते वाटप वगैरे केलं ते संपूर्ण ते आपल्याला ते अपडेट करून ठेवायचं आहे किंवा अपडेट असेल तर ते तयार करून ठेवायचं आहे आपल्याला तिथे आपल्याला कदाचित दाखवायचं काम पडणार आहे. हे वही तर आपल्याला दाखवावीच लागणार आहे, तांदूळ साठा नोंदवही, परंतु ते वाटपचं रजिस्टर सुद्धा आपल्याला कदाचित तिथे मागवल्या जाणार आहे. तर मित्रांनो, हे झालं संपूर्ण आपल्या ज्या वह्या असणार आहे, तांदूळ साठा नोंदवही, जे आपली नोंदवही क्रमांक 1 आणि 2 आहे, त्या वह्यामध्ये जवळपास आपण लिहित असतो, परंतु मी माझं स्वतंत्र एका रजिस्टरमध्ये दरवर्षी आखत असतो, त्यामुळे माझ्याकडे अशा पद्धतीचं आहे. तर आपल्याकडे ज्या पद्धतीचं असेल त्या पद्धतीने आपण अपडेट करून ठेवा. जसं आता ही माझी तांदूळ साठा नोंदवही जी आहे हे 2023-24 आहे, प्रत्येक वर्षीचं सेपरेट आहे. तर अशा पद्धतीने मी तयार करून घेतलेला आहे. आता प्रत्यक्ष आपला WEBFARM जो आहे तो कशा पद्धतीने आपण भरणार आहोत ते आता आपण मित्रांनो बघा, इथे हा जो WEBFARM आहे आपला अशा पद्धतीचा, मागच्या वेळेस आपण 5 वर्षाचं जे आपलं लेखापरीक्षण झालेलं होतं सेम तसंच असणार आहे हा WEBFARM. परंतु यावेळेस चेंज म्हणजे हा असणार आहे की यावेळेस आपल्याला 2020-21 ते 2023-24 या 4 वर्षाचं द्यायचं आहे आणि सुरुवातीचे जे 2 वर्ष आहे याच्यातले ते कोरोना काळामध्ये गेलेले आहे, त्यामुळे आपल्या शाळेचं जे काही रेकॉर्ड वगैरे आहे ते थोडं वेगळं आहे किंवा आपण ते तांदूळ वगैरे वाटप केलेलं आहे. तर संपूर्ण माहिती मी आपल्याला सांगणार आहे, फक्त व्हिडिओ स्किप न करता बघा. तर बघा, माझा हा WEBFARM मी माझ्या स्वतःच्या शाळेचा हा भरलेला आहे आणि हा मी आपल्याला प्रत्यक्ष लाईव्ह दाखवणार आहे. तर बघा, इथे आपल्याला संपूर्ण शाळेचं नाव वगैरे लिहून घ्यायचं आहे, तालुका, जिल्हा, युडायस कोड आणि मुख्याध्यापकाचं नाव, मोबाईल क्रमांक लिहून घ्यायचा. मी अजूनपर्यंत लिहिलेलं नाही. त्यानंतर इकडे आपल्या बँकेच्या खात्याची संपूर्ण माहिती येणार आहे. तर मित्रांनो, मी हे माहिती काही कारणास्तव अजूनपर्यंत लिहिलेली नाही, कारण व्हिडिओमध्ये ते कॉपीराईट येणार आहे, त्यामुळे मी अजूनपर्यंत लिहिलेली नाही. आपल्याला पासबुक पाहून संपूर्ण माहिती लिहून घ्यायची आहे. कशी लिहायची मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे. तर आता प्रत्यक्ष माहिती कशी भरायची ते मी आपल्याला दाखवणार आहे, जे मी भरलेली आहे ते दाखवणार आहे. तर बघा, आत्ताच मी आपल्याला दाखवलेलं होतं जे कच्ची माहिती आहे आपली, ते मी अगोदर या पद्धतीने तयार करून घेतलेली होती आणि यावरूनच नंतर इकडे फेअर केलेली आहे. फेअर करताना सुद्धा अजूनपर्यंत मी मित्रांनो अजूनपर्यंत ते पेननं लिहून घेतलेलं नाही, हे पेन्सिलनंच मी भरून घेतलेलं आहे. हे संपूर्ण मी अगोदर चेक करून घेणार आहे माझ्या वरिष्ठ स्तरावर आणि त्यानंतरच मी याला फेअर करून एक प्रत माझ्याकडे ठेवणार आहे. तर बघा, सुरुवातीची शिल्लक जे 1 एप्रिल 2020 ची जे शिल्लक असणार आहे ते इथे आलेली आहे आणि त्यानंतर संपूर्ण जे व्यवहार झालेले आहे जे कच्च्या आराखड्यामध्ये मी आपल्याला दाखवलेले होते ते संपूर्ण व्यवहार इथे आलेले आहे. आणि जमा किती झाले वर्षभरात, त्यानंतर खर्च किती झाले आणि शिल्लक किती राहिली, अखेरची शिल्लक 31 मार्च 2021 ची इथे येणार आहे. तर बघा, यामध्ये सुद्धा सेम 4298 रुपये आलेले होते जे मी तयार केलेलं होतं, त्याच पद्धतीने इथे संपूर्ण ती माहिती आलेली आहे. त्यानंतर आता मागच्या पेजवर जर आपण गेलो तर आता हे दुसऱ्या वर्षाचं इथे असणार आहे. तर बघा, 1 एप्रिल 2021 ते 31 मार्च 2022चं. तर पहिल्या पानावर आपण हे जे भरलेलं आहे हे 1 एप्रिल 2020 ते 31 मार्च 2021 भरलेलं होतं आणि आता हे दुसरं वर्ष, तर एकूण 4 वर्षाचं आपलं हे असणार आहे. त्याच पद्धतीने संपूर्ण रेकॉर्ड आपण तयार करून घेतलेले आहे. आणि मित्रांनो, इथे भरताना आपल्याला हे कोड टाकायचे आहे, कोणत्या व्यवहारासाठी कोणता कोड, तर हे कोड सुद्धा आपण
कोणते टाकायचे हे आपल्याला माहीत आहे, ते सुद्धा मी समोर पुन्हा आपण त्याच्यावर डिस्कस करणारच आहोत थोडंफार. तर बघा, दिनांकानुसार संपूर्ण रक्कम आणि इकडे खर्च जे काही झाला ते लिहून घेतलेलं आहे. इथे ही टोटल इथे लिहून घेतलेली आहे आणि इथे पूर्ण हे जे मागील शिल्लक आहे, सुरुवात आरंभीची शिल्लक आणि हे जी जमा आहे याची टोटल इथे लिहिलेली आहे मित्रांनो बघा एकूणमध्ये. आणि इकडे खर्च आलेला आहे, खर्च जेवढा आला तो इकडे झालेला आहे आणि याच्यातून हे मायनस होऊन इथे अखेरची शिल्लक राहिलेली आहे. तर बघा, माझ्या ह्या रफमध्ये सुद्धा सेम आलेला आहे 618 रुपये त्या वर्षीचं आणि इथे 618 रुपये आलेलं आहे. याच पद्धतीने आता 1 एप्रिल 2022 ते 31 मार्च 2023चं हे रेकॉर्ड संपूर्ण भरलेलं आहे मी, त्याच पद्धतीने संपूर्ण आलेलं आहे. अखेरची शिल्लक 6021, इथे माझ्या रफमध्ये सुद्धा 6021 रुपये मी आलेले होते, बरोबर ते जुळलेलं आहे. तर मित्रांनो, हे पासबुकनुसार कॅशबुकनुसार हे आपलं जुळलं असायला पाहिजे तिथे आणि ते बरोबर जर आपण केलं तर ते अगदी सहजपणे जुळणार आहे. फक्त आपण थोडंसं रफमध्ये वगैरे तयार करा या पद्धतीने. तर बघा, त्यानंतर आता हे शेवटचं 1 एप्रिल 2023 ते 31 मार्च 2024 पर्यंतचं अखेरची शिल्लक 6021 रुपये इथे आहे. त्यानंतर हा वर्षभरात जे काही जमा झालं हे संपूर्ण इथे आलेलं आहे हे आणि त्याचे कोडनुसार आलेलं आहे. जसं R2 R2 हे इंधन भाजीपाल्याचं आहे, R10 जे आहे हे आपलं व्याजाचं असणार आहे. मी व्याजाची रक्कम का बरं टाकली हे सुरुवातीला आपल्याला सांगितलेलं आहे, परंतु चेक झाल्यानंतर मी पुन्हा ते परत जर कपात करायची झाली तर मी काढणार आहे ते. त्यानंतर हे संपूर्ण इकडे R2 जो कोड आहे इंधन भाजीपाल्याचाच आहे. जास्तीत जास्त मित्रांनो आपल्याला इंधन भाजीपाल्याचा कोड लागणार आहे आणि काही इतर लागणार आहे. तर बघा, R10 कशाचा तरी कोड आहे, आपण कोड सुद्धा आपण डिटेलमध्ये बघणार आहोत समोर. त्यानंतर बघा, हे जे काही अनुदान जमा झालेले होतं 4451 रुपये जमा झालेले होते आणि सुरुवातीची शिल्लक 6021 रुपये होती, हे टोटल 10,472 रुपये आलेली आहे. आणि जो खर्च झालेला आहे तो सुद्धा कोडनुसार झालेला आहे. तर मित्रांनो, जमाचे जे कोड आहे ते आरच्या सिरीजमध्ये असणार आहे, R02 R03 अशा पद्धतीने. आणि जे खर्चाचे कोड आहे ते ईच्या सिरीजमध्ये असणार आहे, E21 E17 अशा पद्धतीने. तर ते कोड सुद्धा आपण डिटेलमध्ये बघणार आहोत थोड्या वेळात. तर बघा, हा खर्च संपूर्ण 8,669 रुपयाचा झालेला होता आणि शिल्लक जे आहे ते 1803 रुपये अखेरची शिल्लक 31 मार्च 2024 ची असणार आहे. तर इथपर्यंतच आपला ऑडिट होणार आहे. तर त्यामुळे इथे बघा, मी जे रफ तयार केलेलं होतं त्यामध्ये सुद्धा हे चाललेलं आहे. तर ॲक्युरेट हे संपूर्ण बरोबर माझं मी जुळवून आणलेलं आहे किंवा जुळलेलं आहे. तर याच पद्धतीने आपल्याला करायचं. तर हे झालं मित्रांनो संपूर्ण आपल्या अनुदानाची माहिती. आता सगळ्यात महत्त्वाचं तांदळाची जी माहिती आपल्याला भरायची आहे, तर तांदळाची माहिती आपल्याला त्या वया वगैरे मी सुरुवातीला दाखवलेले आहे. आता बघा, इथे आपल्याला विद्यार्थ्यांची संख्या त्या त्या वर्षीच्या, तर बघा 2020 21 21 22 22 23 23 24. तर इथे जे पटसंख्या आहे ते येणार आहे. जशी माझ्याकडे 20 21 ला 8 होते, 21 22 ला 8 होते, 22 23 ला 10 होते आणि 23 24 ला 11 होते. तर तीच पटसंख्या सेम इकडे येणार आहे. त्यानंतर वर्षभरातील कामकाजाच्या दिवसाची संख्या, तर मित्रांनो बघा, मी आता हे दोन रकाने भरले नाही, त्याचं कारण सांगतो समोर. तर बघा, 2022-23ला शाळा जारी दिवस हे 205 आलेले आहे आणि 23-24ला 212 आलेले आहे. चुकीने तिथे 112 झालेलं आहे ते. तर बघा, इथे ताटांची संख्या आपल्या वहीवरून आपल्याला काढता येणार आहे. हा, तर मित्रांनो सगळ्यात महत्वाचं बघा, 2020 आणि 21-22 हे जे 2 वर्ष होते कोरोनामुळे शाळा बंद होत्या आणि आपण या काळातील जो धान्य होता ते आपण वाटप केलेलं आहे. तर वाटप रेकॉर्ड सुद्धा आपल्याकडे आहे आणि जेवढ्या दिवसाचं त्या सत्रामध्ये वाटप केलेलं आहे ती संख्या आपण इथे टाकणार आहोत. मी अजूनपर्यंत यासाठी नाही टाकली की हा मुद्दा आमच्या मीटिंगमध्ये चर्चा होणार आहे यावर पुन्हा एकदा, त्यामुळे मी इथे आता लिहिलेला नाही. परंतु आपल्याकडे ज्या पद्धतीने आपल्याला सूचना दिलेली आहे त्या पद्धतीने आपण भरून घेऊ शकता. आम्ही इथे आता जेवढ्या दिवसाचं वाटप केलेलं आहे तेवढ्या दिवशी ती संख्या इथे आम्ही टाकून घेणार आहे आणि त्या पद्धतीने जेवढे ताटांची संख्या येणार आहे त्या पद्धतीने टाकून घेणार आहे. तर मित्रांनो हा WEBFARM मागच्याच पद्धतीचा आहे, त्यामुळे इथे ते संपूर्ण सेपरेट कॉलम वगैरे देण्यात आलेले नाही कोरोनाचे वगैरे, त्यामुळे आपल्याला त्याच पद्धतीने इथे ऍडजस्ट करायचं आहे. तर आपल्या लक्षात हे आलेलं असेल कशा पद्धतीने आपल्याला भरायचं आहे इथं. तर बघा, इथे आपण खाली खाली आल्यानंतर हे संपूर्ण आता इकडे माझ्याकडे आता 6वी 8वी नाही, त्यामुळे इथे डॅश आलेला आहे. जर 6वी 8वी असेल तर आपल्याला ते सेपरेट भरायचं आहे, इथे ते सेपरेट रकाने सुद्धा आहे. त्यानंतर बघा इथे तांदूळ साठा. आता हे तांदूळ साठा खूप महत्वाचा असणार आहे मित्रांनो. बघा, हे सुद्धा वर्षानुसार आपल्याला भरायचं आहे, 2020-21, 21-22, 22-23 आणि 23-24. तर इथे काय म्हणते, केंद्रीय स्वयंपाकगृह प्रणाली अंतर्गत शाळा असल्यास कृपया एकूण प्राप्त आहाराचे वजन किलोग्राममध्ये. तर आपल्याकडे मित्रांनो जे स्वयंपाकगृह आहे ते केंद्रीय प्रणालीचे नसल्यामुळे आपण इथे डॅश देणार आहे. त्यानंतर स्वयंपाकी मदतनीस जे काही संख्या असेल आपल्याकडे, लहान शाळेवर आमच्याकडे एक एकच असते, तर एक आम्ही टाकून घेतलेला आहे. त्यानंतर साठा शिल्लक नोंदवही उपलब्ध आहे का, आहे म्हणून लिहून घ्यायचं आहे. तांदूळ खर्च विवरण नोंदवही हे सुद्धा आहे म्हणून लिहून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला तांदळाची माहिती येणार आहे त्या त्या वर्षाची अशा पद्धतीने. तर बघा मित्रांनो, हे प्रत्यक्ष मी माझ्या शाळेचं भरलेलं मी आपल्याला दाखवत आहे. तर बघा, जसं 2021 20-21ला 69.700 हे शेवटची शिल्लक होते.
वर्षभरामध्ये
एकूण प्राप्त जे होता ते 1 क्विंटल 50 किलो होतं आणि संपूर्ण वर्षामध्ये 2 क्विंटल 12 किलो 900 ग्रॅम हा खर्च झालेला आहे. तर हा संपूर्ण मित्रांनो वाटप करण्यामध्येच खर्च झालेला आहे, संपूर्ण हा वाटप करण्यात आलेला आहे. तर त्या पद्धतीने हे आपण लिहून घेतलेलं आहे. आणि त्याच्या समोरचा रकाना जो असणार आहे तो मागच्या पानावर आलेला आहे, अखेरची शिल्लक तांदळाची. तर इथे 6 किलो 800 ग्रॅम फक्त तांदूळ अखेरची शिल्लक होती. तर ही जी शिल्लक आहे मित्रांनो, हे पुढच्या वर्षीच्या सुरुवातीच्या शिल्लकमध्ये येणार आहे, म्हणजे आरंभीच्या शिल्लकीमध्ये. तर बघा, 6 किलो 800 ग्रॅम हे 2021-22च्या सुरुवातीच्या शिल्लकमध्ये आलेले आहे. त्या वर्षी एकूण वर्षभरात 1 क्विंटल 50 किलो तांदूळ प्राप्त झालेला होता आणि संपूर्ण हा जो तांदूळ होता हा संपूर्ण आम्ही वाटप केलेला होता. तर त्यामुळे आता मागच्या पानावर जर आपण आलो तर इथे अखेरची शिल्लक ही निरंक आलेली आहे माझी बघा. त्यामुळे आता पुन्हा आपण जेव्हा 22-23चं मी इथे रेकॉर्ड भरणार आहे या पद्धतीने, तेव्हा इथे सुरुवातीची शिल्लक ही निरंक आहे, परंतु त्या वर्षभरात 2 क्विंटल तांदूळ प्राप्त झाले आणि 10 किलो तांदूळ मित्रांनो उसनवार घ्यावे लागले काही कारणास्तव. तर हे मी तिथे लिहून घेतलेले आहे. आपल्याकडे ज्या पद्धती उसनवारचा इथे मित्रांनो एक रकाना आहे, बहुतेक आपल्याकडे नसते, परंतु जर असेल तर वर्षभरातील एकूण प्राप्त उसनवार लोकसहभाग व इतर शाळांकडून, तर यापैकी जर असेल तर आपल्याला या रकान्यात घ्यायचं आहे. तर बघा माझ्याकडे 10 किलो होते ते मी टाकून घेतलेले आहे. आता हे संपूर्ण जे वर्षभरात वापर झालेला आहे तो 1,75,900 झालेला आहे आणि शिल्लक जो आहे तो 34 किलो 100 ग्रॅम राहिलेला आहे. तर त्यामुळे हे जे इकडची अखेरची शिल्लक आहे हे आता इकडच्या पहिल्या जे वर्ष आहे 23-24 यामध्ये सुरुवातीची शिल्लक येणार आहे ते. तर बघा 3400 आलेलं आहे. वर्षभरात 2 क्विंटल 50 किलो तांदूळ प्राप्त झाला आणि 2 क्विंटल 200 ग्रॅम तांदूळ जो आहे तो खर्च झाला, म्हणजे शिजवण्यात आला आणि अखेरची शिल्लक जे आहे ते 49 किलो 800. मित्रांनो बघा हे अखेरची शिल्लक 49.800 ग्रॅम आहे या वर्षाच्या शेवटपर्यंतची. तर अशा पद्धतीने हे आपल्याला रेकॉर्ड पूर्ण भरून घ्यायचं आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपला जर संपूर्ण रेकॉर्ड आपण अगोदर क्लिअर करा आणि त्यानंतर हे भरायला घ्या. त्यानंतर आपल्याला हे घोषणापत्र भरून घ्यायचं आहे. इथे आपलं नाव येणार आहे राजेश मेघराज मिश्रा, मी टाकून घेतलेलं मुख्याध्यापकाचं नाव आणि शाळेचं नाव, इथे शाळेचा UDISE क्रमांक, हे प्रमाणपत्र असणार आहे मित्रांनो. आपल्याला इथे सही शिक्का वगैरे मारून द्यायचा आहे, दिनांक टाकून द्यायची आहे. तर अत्यंत हे महत्वाचं असणार आहे मित्रांनो, MDM अंतर्गत आपलं जे ऑडिट होणार आहे 2020-21 ते 2023-24 या 4 वर्षाचं, त्यासाठी आपल्याला हा जो WEBFORM भरून द्यायचा आहे हा कशा पद्धतीने भरायचा हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलं. सोबतच मित्रांनो आता मी आपल्याला एक PDF दाखवणार आहे. त्या PDF मध्ये जे काही कोड आहे कोड सुद्धा आपण इथे बघणार आहोत. तर बघा याच आपल्या याच्यामध्ये ते कोड सुद्धा आहे जे आपल्याला अनुदान प्राप्त झालेले आहे त्याचे आरच्या सिरीजमध्ये कोड आहे. जसं धान्यादी मालासाठी R01 आहे, त्यानंतर इंधन भाजीपाल्यासाठी R02 आहे, स्वयंपाकी मदतनीससाठी R03 आहे, मुख्याध्यापक मानधन शिक्षक मानधनसाठी R04 आहे. अशा पद्धतीने हे कोड आहे मित्रांनो. याची एक स्वतंत्र PDF या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी देणार आहे. तर जसं इथे R05 हा जो कोड आहे व्यवस्थापन सहनियंत्रण, याच्या अंतर्गत काय काय येते हे सुद्धा इकडे बाजूला दिलेलं आहे डिटेल्समध्ये. जसं आता इंधन भाजीपाल्याचं आहे तर दैनंदिन भाजीपाला, इंधन, गॅस, पूरक आहार, बिस्कुट यासाठी ते असणार आहे. R5 जे असणार आहे ते साधील कार्यालयीन खर्च यासाठी असणार आहे, म्हणजे साधीलची रक्कम सुद्धा आपण इथे टाकू शकतो. R07 जो आहे तो LPG gas connection जे आपल्या शाळेला अनुदान प्राप्त झालेले होते गॅस घ्यायसाठी त्यासाठी ते असणार आहे. तर अशा पद्धतीने हे वाचल्यानंतर आपल्याला समजणार आहे 2023 पासून पुढे अंडी खरेदीसाठी सुद्धा आपल्याला अनुदान प्राप्त झालेलं होतं आणि ते R11 या याच्यामध्ये होतं. आता जे खर्चाचे आहे कोड ते ईच्या सिरीजमध्ये असणार आहे, मी अगोदरच सांगितलं.
तर बघा, ईच्या सिरीजमध्ये हे कोड असणार आहे. E11 जे आहे ते धान्यादी मालासाठी असणार आहे, इंधन भाजीपाल्यासाठी E12 असणार आहे. त्याच पद्धतीने असणार आहे ईच्या सिरीज.
मध्ये.
शेवटचे जे पेज आहे यामध्ये आपल्याला एक पुरवणी दिलेली आहे. म्हणजे आपलं ते जी माहिती आपण भरणार आहोत अनुदानाची, त्यामध्ये जर आपल्याला कमी जात असेल त्या पेजवर तर आपल्याला ही पुरवणी सुद्धा जोडता येणार.
तर
मित्रांनो बघा, आपल्याला हा WEBFARM भरताना हा जो टेबल असणार आहे याची गरज पडणार आहे. तसा आपल्याकडे जो WEBFARM आहे त्यामध्ये सुद्धा संपूर्ण कोड दिलेले आहे, परंतु बघा इथे R0 जे महत्वाचे कोड आहे जे आपल्याला कामात येणार आहे ते कोड इथे दिलेले आहे. तर बघा, जमा R02 इंधन भाजीपाला, R04 HM शिक्षक मानधन, R05 साधील खर्च, त्यानंतर R01 धान्यादी साहित्य खर्च खाद्यतेल वगैरे, त्यानंतर R11 अंडी केळी अनुदान नोव्हेंबर डिसेंबर 2023 पासून हे शेवटच्या याच्यामध्ये आपलं एकदा येणार आहे. त्यानंतर R07 gas जोडणी अनुदान आणि R12 DBT अनुदान. काल परवाच्या कॉमेंट्समध्ये आपल्या एका बांधवांनी विचारलेलं होतं DBT साठी कोणता कोड असणार आहे, तर R12 हा जमासाठी असणार आहे आणि E31 DBT अनुदान खर्चासाठी असणार आहे E31. तर बघा, खर्चाचे सुद्धा कोड इकडे दिलेले आहे. E12 इंधन भाजीपाला, E14 HM शिक्षक मानधन, E15 साधील खर्च, त्यानंतर E11 धान्यादी साहित्य खर्च, E30 अंडी केळी अनुदान, त्यानंतर E17 E17 gas जोडणी आणि E31 DBT अनुदान. तर बघा, व्याजाची रक्कम फक्त शालेय पोषण आहार स्वतंत्र खाता असल्यास नमूद करावे, अन्यथा व्याजाची रक्कम वगळणे. प्रत्येक खर्च प्रपत्र मध्ये 1 एप्रिलला खात्यात शिल्लक असणारी फक्त शालेय पोषण आहार अंतर्गत रक्कम नमूद करावी. रक्कम शिल्लक नसल्यास शून्य, निरंक किंवा निरंक असे स्पष्ट नमूद करावे. सदरील जागा रिकामी असू नये. एप्रिल व मे मध्ये जमा होणारी रक्कम ही मार्च एंडिंगची असल्यामुळे सदर रक्कमचे संदर्भ वर्ष प्रिव्हियस इयर नमूद करावे. त्यानंतर जमा होणारे रक्कम करिता संदर्भ वर्ष करंट इयर नमूद करणे. पासबुकमध्ये असलेल्या नोंदीप्रमाणे फॉर्मॅटमध्ये नोंदी आवश्यक आहे. जमा खर्च व खर्च रक्कम याची एकूण नमूद करावी. ओपनिंग बॅलन्स व जमा खर्च याची बेरीज पेक्षा खर्च रक्कम जास्त असू नये. शेवटी 31 मार्च रोजी शिल्लक असणारी रक्कम नमूद करणे. 31 मार्चला शिल्लक असणारी रक्कमच पुढील वर्षी 1 एप्रिलची ओपनिंग बॅलन्स असली पाहिजे, त्यामध्ये तफावत असू नये. खर्च रक्कममध्ये दोन बाबीकरिता रक्कम खर्च केली असल्यास सदरील रक्कमची फोड करून रक्कम वेगवेगळे कोड नमूद करून दर्शवणे. दोन सत्राची रक्कम एकाच वेळी खर्च केली असल्यास सत्र निहाय रक्कम फोड करून दर्शवणे. तर अशा पद्धतीच्या या सूचना आहे या हे जे कोड आहे याबाबत, तर हे सुद्धा आपण सविस्तरपणे जाणून घेतले आहे. तर मित्रांनो, या PDFची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी देणार आहे, तिथे जाऊन आपण हे डाउनलोड करून घेऊ शकता. अत्यंत महत्वाची अपडेट, महत्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली आहे. व्हिडिओ थोडा मोठा झालेला आहे, परंतु आपल्यासाठी अत्यंत महत्वाचा असणार आहे. बऱ्याच आपल्या बांधवांचे कॉमेंट्स आलेले होते की सर, आपण हा फॉर्म नेमका कसा भरायचा किंवा आपल्याला यामध्ये ज्या काही अडचणी येत आहे त्या सर्व अडचणीची आपण उकल या व्हिडिओच्या माध्यमातून केलेली आहे. आपण कशा पद्धतीने माहिती भरायची आहे, तत्पूर्वी आपण कच्ची माहिती कशी तयार करायची किंवा आपल्याला काय काय तयार करून ठेवावं लागणार आहे, हे संपूर्ण गोष्टी मी इतरभूत गोष्टी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेल्या आहे. जर आपण पूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघितलेला असेल तर आपल्या हे संपूर्ण लक्षात आलेलं असेल. अगदी सोप्या पद्धतीने मित्रांनो, टेन्शन न घेता आपलं हे काम अगदी व्यवस्थितपणे होणार आहे. फक्त आपल्याला स्मार्ट वर्क करायचं आहे. आपल्याला संपूर्ण माहिती अगोदर रफ तयार करून घ्यायची आहे आणि त्यानंतर फेअर करायला घ्यायची आहे. नुसतं आपलं पासबुकाच्या नोंदीवरून सुद्धा आपलं हे काम होणार आहे. फक्त आपलं ते संपूर्ण पासबुक वगैरे किंवा ज्या तांदळाच्या वह्या आहे त्या अपडेट वगैरे करून ठेवावे लागणार आहे. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.